Sonu तुला मायावर भरोसा नाही काय?
नाही काय.
सोनूची माई कशी ढेपसी.
ढेपसी.
ढेपसीला आवडतो पेप्सी.
पेप्सी.
पेप्सीचा आकार कसा गोल गोल.
गोल गोल.
Sonu तू माझ्या संग गोड बोल.
गोड बोल.
Sonu तुला मायावर भरोसा नाही काय?
नाही काय.
सोनूच्या बाप कसा टकलाय.
टकल्या.
टकल्याला आवडतो चकलाय.
चकल्या.
चकल्याचा आकार कसा गोल गोल.
गोल गोल.
Sonu तू माझ्या संग गोड बोल.
गोड बोल.
Sonu तुला मायावर भरोसा नाही काय?
नाही काय.
सोनूचा भाऊ कसा लंबू.
लंबू.
लंबूला आवडते लिंबू.
लिंबू.
लिंबूचा आकार कसा गोल गोल.
गोल गोल.
Sonu तू माझ्या संग गोड बोल.
गोड बोल.
Sonu तुला मायावर भरोसा नाही काय?
नाही काय.
सोनूची बहीण कशी आर्टिस्ट.
आर्टिस्ट.
आर्टिस्टला आवडतो ड्रॉइंग.
ड्रॉइंग.
ड्रॉइंगचा आकार कसा गोल गोल.
गोल गोल.
Sonu तू माझ्या संग गोड बोल.
गोड बोल.
Sonu तुला मायावर भरोसा नाही काय?
नाही काय.